जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये जे पोटदुखी वाढलेली आहे, जी खळबळ माजलेली आहे, जो अंगार चालू झालेला आहे, त्याचं एकमेव कारण राज उद्धव एकत्र येतील का? आणि त्याच भीतीनं नारायण राणेसारखे दिग्गज मंत्री, माजी मंत्री सुद्धा आता बावळटपणाची विधाने करू लागली आहेत. कधी म्हणतात पाकिस्तानच्या बॉर्डरवर पाठवा, तर कधी म्हणतात यांची लायकी काय, तर कधी म्हणतात यांच्याकडं शिल्लक आहे काय. ज्यांच्यामुळं ते आज खासदार झाले त्यांचीच लायकी आणि त्यांचीच ताकद काढणारे हे नारायण राणे यांचा आपण काय म्हणाले ते तपशीलवार या व्हिडिओमध्ये पाहू. पण तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, ही नम्र विनंती. जय जिजाऊ. मित्र, जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये अशी वादळं उठतात तेव्हा तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या पोटात दुखायला लागतं आणि यासाठी त्यांनी काही पाळीव असे म्हणायला आपण उपमा देऊ नये त्यांना, पण बोलण्यासाठी ठेवलेले असतात. त्याच्यातलाच एक प्रकार म्हणजे माजी मंत्री आणि आताचे खासदार नारायण राणे. जेव्हा जेव्हा आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, यांचे प्रेस झाली तेव्हा तेव्हा तोडीस तोड उत्तर देण्यासाठी म्हणून नारायण राणे हे पुढे होतात आणि त्यातून त्यांना टोमणे मारण्याचा प्रयत्न करतात. नारायण राणे म्हणतात आदित्य ठाकरेला बोलता येत नाही, तो तोतरा बोलतो. पण जर तुम्ही कधी त्यांचं पार्लमेंटमधलं असेल किंवा आणखी कुठलं भाषण असेल ऐकलं नसेल तर निश्चित गुगलवर जा आणि सर्च करून पहा. जेव्हा नारायण राणे बोलताना अविश्वास ठरावावर बोलायची वेळ येते त्यावेळेस बोलताना अवि का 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 अविश्वास असं बोलतात. त्यांना अविश्वास हा शब्द बोलता येत नाही. आणि ज्या जिल्ह्यात ते राहतात किंवा जो त्यांचा मतदारसंघ आहे त्या सिंधुदुर्गला ते सिंधुदुर्ग म्हणतात. तर यावेळी तोत्र कोण बोलतं आणि भाषा कोणाची स्पष्ट आहे? जे आदित्य ठाकरे परफेक्ट इंग्लिशमध्ये बोलू शकतात, परफेक्ट हिंदीमध्ये बोलू शकतात आणि मराठीमध्ये सुद्धा रेखीव आणि सुस्पष्ट बोलू शकतात, त्यांना हे तोत्र म्हणण्याची गोष्ट करतात.
जे नारायण राणे बाळासाहेबांच्या आशीर्वादाने 1966ला शिवसैनिक झालो असं आवर्जून सांगतात, तेच नारायण राणे कधी काळी बाळासाहेबांनी शिवसेनेचे मुख्यमंत्री सुद्धा केले होते आणि त्यानंतर नारायण राणे भाजपच्या काळामध्ये लघु व सूक्ष्म मंत्री झाले. त्यावेळेस त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर आणि खुद्द पार्लमेंटमध्ये सुद्धा एका सदस्याच्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांना सिबिल स्कोर याची माहिती नाही. सिबिल स्कोर म्हणजे काय, हे काय केली काय केली अशी भाषा करतात आणि त्याच वेळेस ते आज पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना सांगतात की भारत 2014मध्ये 14व्या स्थानावर होता आणि तो आज चौथ्या स्थानी आहे आणि यानंतर आपण तिसऱ्या स्थानी म्हणजे जर्मनीच्या पुढे जाऊ असं नारायण राणेंनी वक्तव्य केलं. ज्यांना सिबिल स्कोअर कळत नाही त्यांनी अशा अर्थकारणाच्या गोष्टी कराव्या का? कदाचित नारायण राणे ज्यावेळेस म्हणतात की राज आणि उद्धव यांना पाकिस्तानी बॉर्डरवर पाठवलं पाहिजे, यांच्याकडे काय आहे? एकाकडे 0 MLA तर एकाकडे 20 MLA. शे ज्यावेळेस नारायण राणे बोलतात त्यावेळेस त्यांनी आपला स्वतःचा इतिहास तपासून पाहिला पाहिजे, पण स्वतःकडे न पाहता इतराकडे बोट दाखवणे हीच नारायण राणेंची खासियत आहे. ज्यावेळी हे बोलताना राज ठाकरेची ताकद काय असा प्रश्न करतात त्यावेळी आवर्जून सांगावं वाटतंय, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये विनायक राऊतांना 4 लाख मतं लोकसभेला पडली आणि नारायण राणे साहेबांना त्यावेळी 4,48,000 मतं पडली. पण त्या निवडणुकीमध्ये मोदींना बिनशर्त पाठिंबा हा राजसाहेब ठाकरे यांचा होता आणि राजसाहेब ठाकरेंना शिवतीर्थावर जाऊन मुद्दाम नारायण राणेंनी आपल्या सभेसाठी आयोजित भाषणासाठी नेलं होतं, तेव्हा डम्मी उमेदवार असणारा विनायक राऊत याला सुद्धा 16,000 मतं पडली होती. जर राज ठाकरे नारायण राणे यांच्या सभेसाठी गेले नसते तर नारायण राणेंना 4,48,000 मतं पडली असती का? ज्या विनायक राऊतांना 4 लाख मतं पडली, डम्मी विनायक राऊताला 16,000 मतं पडली, पण राज ठाकरेचे जे मनसेचं मतदान आहे ते 50,000 नसेल का? यावरून एक लक्षात येत आहे की केवळ आणि केवळ नारायण राणेचा विजय किंवा नारायण राणे जे आज लोकसभेमध्ये भाजपाच्या आश्रयाला बसलेले आहेत ते केवळ राज साहेबांमुळे. आणि हेच नारायण राणे आज म्हणतात की राज ठाकरेची ताकद काय, किंवा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना कोणी ओळखत नाही, यांना रस्त्यानं चालताना कोण विचारत नाही आणि आमचे अमित शहा आले तर अख्खा भारत जाणतो. ज्यांचा स्वतःचा पक्ष नाही, ज्यांनी भाजपच्या आश्रयावर जगण्याचं काम चालू केलं आहे. पूर्वी यांना बाळासाहेबांनी मुख्यमंत्रीही केलं होतं, तरीही यांनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि काँग्रेसकडे गेले. नंतर काँग्रेसमधून फारकत घेऊन बाहेर आल्यावर स्वाभिमानी पक्ष काढला, पण नंतर यांचा स्वाभिमान गळून गेला आणि पुन्हा भाजपच्या आश्रयाला येऊन राज्यसभेचे खासदार झालेले नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याविषयी बोलणं कितपत योग्य आहे? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडं काय आहे? राजसाहेबाकडे 0 MLA आणि उद्धव साहेबाकडे 20 MLA. याला प्लस करायचं का मल्टिप्लाय करायचं हे नारायण राणेंनी यांना शिकू नये. जर तेव्हा खासदार नारायण राणे साहेबांनी उद्धव आणि राज यांना पाकिस्तानी बॉर्डरवर पाठवण्यापेक्षा आपणच स्वतः पाकिस्तानी बॉर्डरवर गेलं पाहिजे.